बुलढाण्यातील शेगावजवळ रेल्वे ट्रॅकवर रील बनवणाऱ्या दोन युवकांचा भीषण अपघात झाला. एका तरुणाचा जागीच मृत्यू तर दुसरा गंभीर जखमी झाला. पोलिसांनी घटनास्थळी पंचनामा करून तपास सुरू केला आहे. बुलढाणा जिल्ह्यातील शेगावजवळील आसळणा गावाजवळ रेल्वे ट्रॅकवर रील तयार करण्याच्या निष्काळजीपणामुळे एका तरुणाचा मृत्यू झाला आणि दुसरा गंभीर जखमी झाला आहे. मृत्यू झालेल्या तरुणाचे नाव मोहम्मद नदीम मोहम्मद रफीक वय वर्ष चोवीस असून जखमी तरुणाला तातडीने शेगाव येथील रुग्णालयात नेण्यात आले आहे. दोघेही युवक आडसना गावातील एका लग्न समारंभात सहभागी होण्यासाठी आले होते. रेल्वे ट्रॅकजवळ पोहोचल्यानंतर त्यांनी रील तयार करण्यास सुरुवात केली. त्यावेळी धावत्या रेल्वेला सामोरे जावे लागले. अपघात इतका भीषण होता की मोहम्मद नदीम यांचा जागीच मृत्यू झाला. दुसरा तरुण रेल्वेवरून उडी मारून जखमी झाला. घटनेची माहिती मिळताच शेगाव ग्रामीण पोलीस घटनास्थळी दाखल झाले. पंचनामा केला आणि मृतदेह सईबाई मोठे उपजिल्हा रुग्णालयात हलविला. पोलीस अधिक तपास करत आहेत. या घटनेतून स्पष्ट होते की सोशल मीडियावर रील तयार करताना जीवनाची सुरक्षा पहिल्या क्रमांकावर ठेवणे अत्यंत आवश्यक आहे. नागरिकांनी आणि तरुणांनी अशा धोकादायक प्रयोगांना कधीही प्रोत्साहन देऊ नये, अशी खबरदारी पोलिसांनी दिली आहे.